मी 12वी झालेला पोरगा आहे, मला हे कळतंय. तो प्राध्यापक आहे, MA झालेला. त्याने पिढी घडवायची असती, त्यांनी समाजामध्ये भेद झालेला आहे तो दुरुस्त करायचा असतो, ते त्याला कळलं नाही. त्याची डिग्री पाकिस्तानमधून त्यांनी MA केली. महाराष्ट्रामधून येऊन हाकेनं जे मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचं नाव जे खराब केलं, हाके स्वतःचं त्याचं अस्तित्व काहीच नाही आहे. कारण त्याचं अस्तित्व बघायचं असलं तर त्याच्या गावात, त्याच्या तालुक्यात जावा असतो. पण ह्याला मी 12 वर्ष ओळखतो. जिथं स्टंट, जिथं पब्लिसिटी आणि त्या पब्लिसिटीच्या माध्यमातून जिथं पैसे दिसतात तिथं हा हाके असतो. हाके एक बांडगुळ नावाची प्रजाती आहे, ती दुसऱ्याच्या ह्याच्यावर जगत असते. तसा हाके दुसऱ्याच्या रिचार्जवर काम करत असतो. इष्ट एक वर्ग हाकेला अदृश्य पद्धतीनं मदत करतोय आणि तो त्या मदतीमुळं हाके जे समाजामध्ये तेढ आहे.
एकीकडं आरक्षणासाठी मराठा समाजाचा संघर्ष उभ्या महाराष्ट्राने नव्हे तर देशाने पाहिला आहे. यामध्येच या संघर्षाला कुठंतरी विरोध करताना OBC नेते लक्ष्मण हाके देखील दिसले. यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मोठा गदारोळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. या आरक्षणाच्या लढाईमध्ये मात्र समाजामध्ये तेढ निर्माण होतोय आणि यामध्येच आता लक्ष्मण हाके हे समाजामध्ये तेढ निर्माण करतायत का असा प्रश्नच घेऊन त्यांचेच सहकारी गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत होते, त्यांच्यासोबत काम केलं आणि साताऱ्यातले ते त्यांचे सवंगडी देखील आहे. तेच आज त्यांनी बीडमध्ये पत्रकार परिषद घेतली आहे. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे, लक्ष्मण हाके कसं तेढ निर्माण करतायत हेच त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. सर नमस्कार. काय नेमकं तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही बीडमध्ये पत्रकार परिषद घेताय, तुम्ही साताऱ्याचे आहात. काय नेमकं लक्ष्मण हाकेंबाबतीत काय तुम्ही पत्रकारांना बोलणार आहात, काय सांगाल?
पश्चिम महाराष्ट्रामधून येऊन हाकेनं जे मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचं नाव जे खराब केलेलं आहे, त्याच पश्चिम महाराष्ट्रातला मीच त्याच्याच समाजातला पोरगा पश्चिम महाराष्ट्राचं नाव या मराठवाड्यामध्ये जे खराब झाले ते सामाजिक ऐक्याच्या माध्यमातून मी ठीक करण्यासाठी आलेलो आहे. हाकेनं वारंवार समाजामध्ये जो तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, तुमची लढाई ही सरकारशी असली पाहिजे, तुमची लढाई ही एका समाजाविषयी नसली पाहिजे. कारण सगळे समाज ह्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून गुन्ह्यागोविंदानं राहत होते. समाजामध्ये तुम्ही वितुष्ट आणून तुमच्या जर पोळ्या भाजत असाल, कोणाच्या रिचार्ज, कोणाच्या राजकीय फायद्यासाठी तुम्ही जर ह्या बीडमध्ये, ह्या मराठवाड्यामध्ये सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करत असाल तर हे महाराष्ट्राला आणि आपल्या ह्या महाराष्ट्राला न परवडणार आहे. आणि तेच ठीक करण्यासाठी मी आपला छोटासा कार्यकर्ता सामाजिक ऐक्यासाठी ह्या बीडमध्ये धनगर समाजात आलेलो आहे.
मात्र तुम्ही आता बोलताना, पत्रकारांशी बोलताना तुम्ही म्हणलात की त्यांची चावी दुसऱ्याकडे आहे, नेमकं हे काय?
हाके स्वतःचं त्याचं अस्तित्व काहीच नाही आहे. कारण त्याचं अस्तित्व बघायचं असलं तर त्याच्या गावात, त्याच्या तालुक्यात जावा. आमदारकीला त्याला 267 मतदान पडले.
267 मतदान पडलेला. मी म्हणत नाही, कंपॅरिझन करू शकत नाही, माणसामध्ये बदल होत असतो, पण ह्याला मी 12 वर्ष ओळखतो. जिथं स्टंट, जिथं पब्लिसिटी आणि त्या पब्लिसिटीच्या माध्यमातून जिथं पैसे दिसतात तिथं हा हाके असतो. हाके एक बांडगुळ नावाची प्रजाती आहे, ती दुसऱ्याच्या ह्याच्यावर जगत असते. तसा हाके दुसऱ्याच्या रिचार्जवर काम करत असतो.
कोण रिचार्ज करतंय हाकेंचं काय वाटतं?
हाकेंचं बीडला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. विशिष्ट एक वर्ग हाकेला अदृश्य पद्धतीनं मदत करतोय आणि तो त्या मदतीमुळं हाके जे समाजामध्ये तेढ आहे महाराष्ट्रामध्ये, कारण खऱ्या अर्थानं चर्चा विकासावर झाली पाहिजे, खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना जॉब कसे लागतील ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. बीडमध्ये आता दुष्काळाची परिस्थिती आहे ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळेल ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, का जाती जातीत भांडणं लागली पाहिजेत हे मुद्दे डायव्हर्ट करायचे, लोकांची डोकी फुडली पाहिजेत, लोकांची घरं जाळली पाहिजेत ह्याच्यावर चर्चा करायची. अरे पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपण, देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे. मराठ्यांनी 18 अटकेपार झेंडे लावले हा, आणि ह्याच महाराष्ट्रामध्ये अशी विदारक परिस्थिती आपण जाती जातीत आता बघायला लागलोय. बीडची परिस्थिती एवढी वाईट आहे की बीडला पुण्यामध्ये लोक आता रूम देत नाहीत बीडचा म्हणलं की. ह्याच्यासाठी कुठेतरी गरज आहे ना, कोणीतरी उचलले पाहिजेत ना पावलं सामाजिक ऐक्यासाठी. मी 12वी झालेला पोरगा आहे, मला हे कळतंय, तो प्राध्यापक आहे, MA झालेला, त्याने पिढी घडवायची असती, त्यांनी समाजामध्ये भेद झालेला आहे तो दुरुस्त करायचा असतो, ते त्याला कळलं नाही. त्याची डिग्री पाकिस्तानमधून त्यांनी MA केलेलं आहे. मी 12वी झालेलं पोरगा आहे, मला माझ्या पद्धतीनं जे आहे ते सामाजिक ऐक्यासाठी मी काम करणार.
यामध्ये असं वाटतंय का हाके पूर्णपणे समाजामध्ये तेढ निर्माण करतात?
100%. हाकेमुळं धनगर, मराठा, माळी म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन आहे. तुमची लढाई सरकारची असू द्या, विशिष्ट समाजाविषयी नसू द्या. महापुरुषांची तू नावं घेतो, महापुरुषांनी काय समाजा मी तुम्हाला भेद करायला सांगितलं का? सांगितले? सगळ्या महापुरुषांनी समाज कशा पद्धतीनं जोडायचा हेच सांगितलं. हा समाजामध्ये तेढ निर्माण करतोय, हा भडकाऊ प्रवृत्तीचा माणूस आहे.
यामध्ये मार्केटिंगसाठी हे हाके करताय?
हा मग राखी सावंत आहे ना हो. आपलं आपण कसं टीव्हीला दिसेल हेच आहे ना. आता काल रडला, मग त्याला TRP कमी झाली की डोळ्यातनं पाणी काढायचे.
त्यामध्ये नाव देखील नाही. आता येणाऱ्या जो आंदोलन आहे यामध्ये त्यांचं नाव नसल्यामुळे
हा मग ते त्याच्या एंडिंगचा कार्यक्रम जवळ आलेला आहे, त्याचा एंडिंगचा कार्यक्रम जवळ आलेला आहे. त्याची सुरुवात Hanumant dhaygudeने केली, ह्याच्यात मला आनंद आहे. हा काय तो मित्र म्हणून आपण वेगळे राहू, पण जो माणूस समाजामध्ये भेद करतोय, समाजाच्या ह्याच्यात विष कालवण्याचा प्रयत्न करतोय आणि ते जर मी उघड करत असेल तर त्याचा मला आनंद आहे.
यामध्ये साताऱ्यापासून तुम्ही इथपर्यंत आलेला आहात. बीडमध्ये एवढा मोठा राजकारण चालू आहे. राजकारणाचं सोडा, मात्र जाती जातीमध्ये पूर्णपणे तेढ निर्माण झालेला आहे. हाकेंना याचा काय फायदा असू शकतो किंवा हाकेंना कोणी या ठिकाणी पाठवलं आहे असं काय सांगणार?
हाकेंचा पण फायदा आहे. हाकेंच्या डोक्यात आमदारकी खासदारकी हाकेंचे जरी नसले जर त्यांना रिचार्ज मारणारे त्यांना आणखीन वर येण्याची ईर्ष्या असेल.
त्याच्या आडून ते प्रयत्न करतायत जे त्याच्या रिचार्ज करणार आहेत ते.
मात्र आता जनतेला तुम्ही काय आव्हान करणार आहात? कारण हाकेंसोबतचा काळ तुम्ही काढलेला आहात आणि हाकेंचा त्या ठिकाणचं जे वलय असं आणि आजचं या ठिकाणचं वलय असं, काय तुम्ही नेमकं जनतेला आव्हान करणार? मराठा समाज असन, ओबीसी समाज असन, इतर समाज असन, काय सांगाल?
नाही, त्याला एकच मी आव्हान करणार एवढा मोठा नाही आहे, पण कुठंतरी ह्या महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून एवढंच मी सांगेल की समाजासमाजातली जाती जातीमधली जी भांडणं आहेत ती आपण न करता त्याच्यावर शिक्षण, रोजगार, प्रगती ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जे आपले जे आरक्षणाचे मुद्दे असतील ते सरकारवर आपण सोपून दिले पाहिजेत. सरकार जो निर्णय घेईल त्यांना पण कळतंय ना कोणाला द्यायचंय नाही द्यायचंय. तुम्ही त्यांच्याशी बाजू मांडा. एखादा समाजाचं नाव घेऊन त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करू नका.
यामध्ये हाकेंना काय तुमचा सल्ला असेल? एक मित्र म्हणून काय सल्ला असेल?
हाकेंना एक मित्र म्हणून सल्ला असेल की हाके आता खूप वाद लावले, आता घरी तुम्ही आता गप्प बसा. गप्प बसले नाही तर हेच ओबीसी समाज तुम्हाला ठोके देतील थोड्याच दिवसात.
नक्की जर पाहायला गेलं तर त्यांचेच हे मित्र आहेत आणि त्यांनी जवळपास हाकेंना देखील सल्ला दिलेला आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.